नमस्कार, sankalp या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण मांजर या विषयावर 10 ओळीचा सोपा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. मांजर. मांजर हा माझा आवडता प्राणी आहे. मांजर हा एक पाळीव प्राणी आहे. मांजर पांढऱ्या, काळ्या, तपकिरी अशा विविध रंगात आढळते. मांजर दिसायला खूप सुंदर आणि गोंडस दिसते. मांजर शाकाहारी व मांसाहारी असे दोन्ही अन्न खाते. मांजरीला दूध व मासे खायला खूप आवडतात. मांजर वाघासारखी दिसते म्हणून तिला वाघाची मावशी असे म्हणतात. तिचे डोळे चमकदार आणि केस मऊ असते. मांजर खूप चपळ असून ती वेगाने पळू शकते. मांजर खूप उपयोगी प्राणी आहे.